नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे तेवीस नऊ दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे लिलाव पाहण्यासाठी. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून बाजारभावाची अचूक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्यानं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांना करत असतो. आपल्या प्रतिसादाबद्दल मी आपले मनापासून आभारी आहे. सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो मानतो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
अरे वा वा.
कोबी एकशे एक रुपये बाजारभाव भेटले. कोबी
ओ गुरु आहे का?
राहू दे, राहू दे, काय एकदम लोक विरोध करते तो ते आता एक जण म्हणत होता ना ते
शेतकरी कुठे?
व्यापारी म्हणत होता ना ते त्याच्यामुळे हायलाईट नाही वाटत ते. मग चांगलं प्रेमानं चांग मनापासून काम करतोय, कुठं ना वाटत
आता बोलू.
भेटते असं.
अरे ते तीनही दिवस होते काय आम्हाला नाही ना. बोला. एकावन्न रुपये, एकावन्न, पंचावन्न रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये. सगळे घेणार का? हा.
यंग जनरेशन,
यंग जनरेशन. नव्वद रुपये मांडरे, नव्वद रुपये.
नव्वद रुपये झाला. सदर भाव हे दहा किलोचे म्हणजे नऊ रुपये किलो खपला फ्लावर.
किती आहे? चला शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस, चाळीस, पन्नास रुपये, पंधरा, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे रुपये.
एकावन्न, पंचावन्न रुपये,
बोल तुम्हाला तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये. साहेब असं मला नाही काय नाही साहेब. चला तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये. यस मार्का. चला शंभर रुपये,
फ्लावर.
एकशे अकरा रुपये,
एकशे अकरा रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, दोनशे रुपये,
बावन्न रुपये, दोनशे रुपये. हे बघ माल बघून घे. अकरा मांडी एवढी चल.
अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, अठरा रुपये, पंचवीस रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये ये मार्का.
पंधरा करते, अठरा रुपये, पंचवीस रुपये, पंचावन्न रुपये, एकसष्ट मांडी एवढी चल जाऊ दे. सहासष्ट रुपये कर. भरती वाल दे मांड. माल भारी, हे बघ माल भारी.
तीनशे रुपये फ्लावर झाली.
दोनशे रुपये,
फ्लावर
दोनशे रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये,
किती वाले वाकाले?
पंधरा रुपये,
दोनशे वीस.
दोनशे तीस.
पण काय बीट झाले याचं?
सुपर माल आहे, सुपर एकदम व्ही I P. साडेतीनशे रुपये झाले शेट.
हे साडेतीनशे रुपये बीट.
माल एकदम सुपर आहे. तसे फ्लावरचे बाजार थोडे आज अं, पडले आहेत, पण चांगल्या मालाला चांगले बाजार आहे.
डाव मग
ओके, धन्यवाद.
कमी कर जरा.
पैसे नाही इच्छा द्यायचे आपल्याला.
हा, इच्छा इच्छा मोडली.
शेतकरी फोन करत नसते हो. हा, खरंच मोडली. नसते बाळा, बरोबर लागेल. वाढ पाहिजे तुम्हाला. बघा जेव्हा बोला ना तुम्ही.
दोन मिनिट. चला, दोनशे तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये,
पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झाले तसं.
बरं मान दोन चाळीस, आता एक शब्द बोल नको.
दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये तीन वार तेच.
किती आहे रे?
डबल व्हरायटी दोनशे चाळीस रुपये बीट झालं.
ये मार्का मांडा.
फ्लावर दोनशे पन्नास रुपये बीट झालं. सदर बाजार भाव हे दहा किलोचे म्हणजे पंचवीस रुपये किलो बाजार भेटला.
दहा वीस तीस एक्केचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडा फुल्ली मार्का.
बादला माल पन्नास रुपये झाला.
पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये.
फ्लावर
कोण शेतकरी? पाला एवढं पाला पण आखा एवढं नाही ना, एवढं काय साठच नाही. पाला किती आहे बघा, गड्डा किती आहे, पाला किती बघा. चला दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये असे. अरे दोनशे एक्कावन्न रुपये.
दोनशे एक्कावन्न रुपये बीट झाली.
सगळं किती आहे?
फ्लावर
चला शंभर सव्वा दीडशे रुपये, साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये. माहितीच ना बांगडे बावीस रुपये लागते का? भंगार वगैरे काय काय हे काय काय दांडे म्हणून देतो तुला का दांडा सोडला दांडे दिलंच नसतं, दांडे म्हणूनच देतोय ना, दांडे दोनशे इथे पुढले मार्कावर तीन त्याला चाळीस त्याला म्हण त्याला ही नाही दोन आजू ते पण दे त्याला चाळीस रुपये.
दोनशे पन्नास रुपये बीट झालं फ्लावरचं. ही कोणची लाईन आहे? ही लाईन कोण?
चला दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, या पुढं पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, पाच दहा पंधरा रुपये, वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पन्नास रुपये, दोनशे पन्नास एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये.
अवधूत, अय अवधूत, ही लाईन.
किती वाला ये? तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये. सार्थक मार्का. चल
फ्लावर तीनशे रुपये बीट झालं.
शंभर रुपये, एकशे दहा वीस रुपये, चाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये.
फ्लावर माल थोडा हलका आहे. बदला माल आहे. यांचं कसं चालू आहे?
चला पन्नास साठ शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर एकशे दहा वीस रुपये देऊ, एकशे वीस रुपये, एकशे वीस.
बदला
चांगला माल आहे, पंचवीस रुपये, तीस रुपये, चांगला माल आहे. उधर उधर. एकशे तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये तीन वार.
बदला फ्लावर एकशे चाळीस रुपये झाली.
हे किती आहेत? आठ. हे चल राय सगळं घे आणि हे घे पंचवीस रुपये त्याला मांडले.